नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आज अ, आज सकाळचा नाश्ता बनवण्याची जिम्मेदारी मी केसरला दिलेली आहे. म्हणजे केसर अ, संतोषचा डब्बा वगैरे घेऊन गेलेला आहे संतोष, पण अ, आत्ता जो नाश्ता बनवणार आहे तो आमची केसर बनवणार आहे. म्हणजे इझी नाश्ता आहे, काही हार्ड नाही आहे. आणि तिला खरं तर अजून ती काही स्वतःहून तिने बनवलं नाही, तर ती म्हणते आज मी बनवते मम्मी. म्हटलं ठीक आहे, बनवतो. तर आत्ता केसर बरोबर आपण बघूया आज केसर काय नाश्ता बनवते. काय म्हणजे ॲक्च्युली अंडं बनवणार आहे ती, अंड्याचं ऑमलेट.
आमलेट आहे भुर्जी.
अच्छा, भुर्जी पण बनवणार आहे म्हणते, तर सगळं तूच करायचं, मी काहीच करणार नाही आता.
<laughs>
हां, कांदा वगैरे कापण्यापासून मिरची वगैरे कापण्यापासून सगळं करायचं तू.
फक्त आमलेट. फक्त आमलेट.
नाही नाही नाही, दोन्ही तू बनव आज.
नाही, मी आमलेट नाही, तू भुर्जी बनव, मी आमलेट.
अरे ट्राय तर कर, मी आहे ना तुला. अरे हेल्प मी करेन, पण तू बनव.
अरे एक काम कर, तू भुर्जी बनव, मी आमलेट बनव.
अरे तू दोन्ही बनव ना, प्रयत्न तर कर. प्रयत्न करायला काय आहे?
अगं काय कर, तू भुर्जी बनव, मी आमलेट बनवेन.
नाही नाही, असं नाही आहे. नाही, मला तू आता बोलली की करणार तर तूच करायचं आहे.
नाही नाही, असं बोलली.
आज मी आराम करणार आहे.
नाही यार, असं बोलली मी.
<laughs> असंच नाही.
तू भुर्जी बनवी, तू भुर्जी बनव.
अच्छा ठीक आहे, बघूया तर आपण. चल तर आता किचनमध्ये तर चल, मग बघूया आपण.
हम्म.
ठीक आहे, तर चला आता आमच्या किचनमध्ये. केसर आलेली आता किचनमध्ये. आणि हां, तर आता अंड फोड. हां, तसं नाही करायचं केसर, असं घे अंड्याला हातात. हां आणि हां, तसं नाही, आडवं घे, आडवं. हां, जोरात, जरासं जोरात मार. एकदम जोरात पण नाही, जरा जोरात. जोर आहे का तुझ्यात? थोडा जोर लाव. हां, झालं. हां, पडलं का ह्याच्यात? हां, ढबल त्याला आता आपल्याला काय टाकायचं आहे अजून? काय टाकायचं आहे? काहीतरी टाकायचं असतं ना अंड्यामध्ये अजून.
काय कांदा?
मिरची कांदा टाकते ऑमलेटमध्ये तुझ्या?
मिरची नाही का? नमक.
नाही, नमक टाकायचं ना, नमक घे काढून. हां, पहिला ते हँड वॉश कर, कारण अंड फोडलंस ना म्हणून. हां बस, आता नमक काढून घे. आता किती टाकशील नमक माहिती आहे का? एकदम एकदम म्हणजे एकदम थोडंसं, नाहीतर ऑमलेट ना खारट होईल. कारण एक तर एकच अंड आहे ते, त्याच्यामुळे जास्त नाही. बघू दे, दाखव मला आधी.
एवढं
नाही, ह्याच्यापेक्षा पण कमी घे. अजून अजून कमी, अजून कमी, एकदम म्हणजे लाईटली एकदम.
हं?
बघू.
हं?
हां ठीक आहे, एवढं.
थोडंसं.
नाही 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 नाही, बिलकुल नाही, बस.
मला तसं पाहिजे.
आ जास्त नाही नाही, तेवढं बरोबर आहे.
मला तसंच पाहिजे. म्हणजे थोडंसं मला पाहिजे तसं.
एकच अंड्याचं बनवतेस ना. अरे खारट बनायचं, मग तूच म्हणशील मम्मी खारट झालं म्हणून. झाकण लाव, झाकण लाव पहिला. ठेवून दे ते जाग्यावरती. धुवून घे.
हे बघ, असं थोडंसं ना असं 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 करतात नाही, हां असं फेटायचं. गुड, चांगलं झालं मिक्स. चांगलं मिक्स करून घेते. नमक ना पूर्ण असं त्याच्यात मिक्स झालं पाहिजे. मीठ, मला नमक बोलायची खूप सवय आहे. <laughs> पप्पा पण मला ओरडत असतात, नमक नमक काय बोलते, मीठ बोल.
मराठीमध्ये मीठ आहे, हिंदीमध्ये नमक बोलतो.
हा ना, हा हा बस झालं. चल आता आता इथे आपण तवा तापत ठेवलेलाच आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये थांब, पहिला तिथं कावीलचा काढ घेतला.
हा
हां कावीलचा काढ आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं. पहिला तिथे ठेव, डायरेक्ट टाकला तर तव्याला चिपकून जाणार ते. तेल घे, हां थोडंसं असं पसरवून घे, पसरवून टाक सगळ्या साईडने असं, बस. जास्त नाही टाकायचं तेल, खरं हे जास्तच झालं आहे, तर सगळीकडून हे करून टाकायला पाहिजे होतं.
पण आज आज संध्याकाळी भाजी खावी.
ठीक आहे, संध्याकाळच्या भजीचं टेन्शन आलं तुला. भजी नाही बनवायची आहे, नाही खायच्या केसर. <laughs>
म्हणजे चांगलं पावसामध्ये भजी खावंसं वाटतं
कधीतरी ठीक आहे. पाऊस कुठे आहे पण? पाऊस आला तर भजी ना.
तेव्हाच म्हणते.
पाऊस रोज पडला तर थोडी काय रोज भज्या खायच्या. <laughs>
आणि काय घरचीच भजी आम्ही काय बाहेरून मागवत आहे.
बाहेरून नाही, पण तरी पण घरी पण रोज रोज नाही असं तेलकट खायचं. ठीक आहे, थांब, टाकताना एकदम हळू टाका. हा टाक आता, जवळ जा. हा थांब, परतू नको
त्याला साईड असं थोडासा मोठा
नको नको, बस बरोबर बरोबर गोल आलाय, नको होऊ दे जरा दोन मिनटं. एक से ए सॉरी ए दोन मिनटं नाही, एकच मिनिट, नाही तर करपून जाईल आतमध्ये.
व्हिडिओ बंद कर,
<laughs> आज तर पूर्ण प्रोसिजर तुला पण तू व्हिडिओ बघू शकते आणि मग तू करू शकते ना ऑमलेट, तुला परत बनवायचं असेल कधी तर, आहे की नाही?
चालूच ठेवू नको.
हा हा व्हिडिओ बघून बनवू शकतेस ना.
हा तर म्हणून काय राग येतो ना, तसं पाहिजे, तसं पाहिजे होतं.
ते आवडतं तुला? अच्छा अच्छा, मला नाही माहिती तुला ते वाला पाहिजे. म्हणजे ते अख्खच्या अख्खा आपण टाकतो ते वाला ना, वरती येलो राहतं आणि खाली व्हाईट राहतं ते. अच्छा ठीक आहे, राहू दे आता.
तर
त्याला सनी ऑमलेट म्हणतात माहिती आहे का?
सनी आवडलं नाही
हां, का सा का त्याला सनी ऑमलेट म्हणतात माहिती आहे?
ते सनसारखं ते गोल
हां, सनसारखं दिसतं, मध्ये तो येल्लो गोल दिसतो ना त्याचा, मला असं वाटतं म्हणून म्हणतात, कारण त्याचं दिसतं तसं ते सनसारखं.
<laughs>
ठीक आहे, आता त्याला पलटी मार.
हा लगेच नाही,
नाही नाही पूर्ण नाही सुकणार ते, खाली करपेल नाही तर.
ते पूर्ण पूर्ण ते हे पसरेल.
अजून काय पसरणार आता? आणि सावकाश पलटी मारा. हां टाक आतमध्ये, असं पटकन टाक आतमध्ये काविलता. अगं ते निघालेलं आहे केसर, अंडा खाली त्याचं चिपकणार नाही हे टाकल्यामुळे, तेल टाकलेलं आहे ना, पूर्ण आतमध्ये घाल त्याला.
जरा ना फोर्सने आतमध्ये टाक.
कसं टाकू यार?
ऐकशील? दोन मिनटं थांब, दोन मिनटं थांब, मी तो दाखवतो, थांब कसं करायचं ते. हात नको लावू असं ना. हे आहे ना, हे तुझं हे आहे ना, पकड पकड त्याला पकड, थांब, सोड आधी त्याला. काय कर माहिती आहे का, त्याला असं असं पटकन असं आतमध्ये टाक.
हा.
हां, येऊ दे थोडंसं आतमध्ये अजून. हां चल ठीक आहे, परत पटकन पलटी मार, मार आता पलटी, चल. हां पलते आहे. बस बस, दाबू नको, दाबू नको, ते आपोआप फुलणार. झालं, चला आज पहिल्यांदा केसरने बनवलं ऑमलेट.
अजून एक आमलेट बनवायचं मला.
तुला बुर्जी खायची आहे ना पण?
आता दोन आमलेट भुर्जी सोबत खाल्लं तर काय होणार?
अच्छा शाणी आहे का?
अंड्याच होत असं म्हणतो
नाही नाही, मग तुला बुर्जी नाही देणार मी.
विचार आहे.
<laughs> नाही चल बस एक ऑमलेट बस आहे ना तुला. तुला ऑमलेट आवडतं म्हणून तुला म्हटलं मी ऑमलेट बनव, ठीक आहे. आणि आता बुर्जी पण तूच बनवणार आहे आज. थांब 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 दोन मिनटं, तर चांगलं थोडंसं दोन एखाद मिनिट जरा शेकू दे जरा. थांब थांब केसर, ते फुलतं जरा थांब. हां ते बघ फुलतं आहे आता. हां ते दा दाबू नको त्याला, दाबलं तर मग त्याची मजा जाणार. थांब एक मिनिट, हे घे, हे पकड, ह्याच्यात काढ. तसं तिकडे तिकडे जाईल ते केसर. हां घे, व्हेरी गुड. चला आता म्हणजे केसर आम्हाला नाश्ता बनवून देऊ शकते तर. <laughs> बुर्जी, हां बरोबर, बुर्जी बनव माझ्यासाठी. चल कांदा तू कापशील ना का मी देऊ कापून?
कांदा कापून मला काप मला कापते.
ठीक आहे, मी तुला कापून देऊ का कांदा? थांब थांब, त्याच्यावर नको कापू. ते हे काढायचं आहे, थांब मी देते काढून तुला ते. थांब मी देते, काप आता. हां हातमध्ये घालू नको हां, पहिल्यांदाच कापते केसर कांदा, एवढा जोर लावावा लागतोय. असा असं असं घुस असं असं ना घुसवायचं त्याच्यामध्ये. हां नाहीतर मग जोरच लावावं लागणार तुला, तसं नाही केलंस तर. सावकाश सावकाश पकड, उभा पकड जोर लावून जरा. बघा हाताला सांभाळ, ते जरुरी जास्त आहे. बघ बघ बघ, बोट सांभाळ. हां बस तसा तसाच काप आता. हां हम्म. आणि आता जोर इतकं नाही लावायचा केसर त्याला, असं त्याला असं हां असं हलवत हलवत जर कापलं ना तर तो चांगला कापला जातो.
बस का अजून कापू?
हां आता तू दुसरावाला पण कट कर.
हो, दररोज कापशील ना कांदा तेव्हा तुला त्याची प्रॅक्टिस होईल कांदा कट करायची. जोर एकदम लावू नको केस. हां, हळू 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 हळू, एकदम हळू कर. बोटाला सांभाळ, बोट पाठी करायचं, बोट पाठी ठेव केसर. बाबा मला टेन्शन येतं इथे कापते कांदा तर. <laughs> हां, आता असं करून काप. असं एक एक कापत राहणार तू के दोन्ही एकत्र असं. हं. सावकाश ग, इतका जोर लावू नको तो कापताना. प्रेस किती जोरात करते त्या सुरीला तू. असं हलवत हलवत गे घुसवली ना सुरी तर बरोबर होतं कट ते.
बस.
गुड. आणि मिरची नको टाकूया, चल आपण हे टाकूया याच्यामध्ये मसाला. ठीक आहे, चला. तव्यामध्ये, हां सॉरी, हात धु, हँड वॉश. आता तव्यामध्ये तेल टाकून घे. हम्म, मम्मीचं फ्रॉक आहे पुसायला हात.
नाही, मला नवीन नाही शिकणार.
अंडी परत वॉश करून घेतली ना. आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा तेल टाकून घे.
तेल आहे म्हणजे
नाही, ते तेवढ्या तेलात थोडी होणार आहे.
लागेल.
हां, मग भुर्जीला तेल लागणार.
बस.
टाक टाक टाक, तेल लागतं ह्याला.
बस का अजून?
अजून अजून टाक.
बस.
टाक गं.
<laughs> ते एकदम.
<laughs> भुर्जीला तेल जरा लागतं.
बस.
थोडंसं अजून. हां बस.
तेल संपलंय ते.
नाही नाही, तेल संपलं नाही आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा त्याच्यामध्ये कढीपत्ता टाक. थांब, हां फ्रीजमधून घ्यायचं आहे.
काय कर. कांदा.
हां हां, आता कांदा, थांब एक मिनिट थांब, जरा थोडंसं त्याला हे होऊ दे, तडतडू दे कढीपत्त्याला.
कांदा आणि
<laughs> झालं? हां ठीक आहे, आता कांदा टाक. ठीक आहे, आता ना थोडं गॅसला फास्ट कर सर. कांदा ना भाजण्यासाठी गॅसला थोडं फास्ट कर.
पास झाला का गॅस? हा झालाय. हां, थोडा आधी येऊ दे, लगेच सारखंच हलवत हलवत बसू नको, थोडासा येऊ दे मग हलव. ठीक आहे. आता ते अंडी फोडून घे त्या ग्लासामध्ये पहिला. आता अंडी फोडायचं तुला माहिती पडलंय ना कसं? हां, ए तसं नाही, तसं नाही, तसं नाही पकडायचं अंड्याला. हां, जोरात पण मारू नको. हां, आता एकदम जोरात मारशील नारळासारखं, नारळ फोडताना मारतात तसे. गेलं का आतमध्ये का बाहेरच गेलं?
हा नक्की. हा.
हां, ॲक्च्युली जे फोडलेली साईड आहे ना त्याला पहिला असं पकडायचं आणि मग तोडायचं त्याला. हां थांब, आता एक बघ, एक मिनिट. हां तिकडे पकड. हां हां हां, असं असं पकड. हां आता फोड त्याला. हां
कायच नाही.
हां, बस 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 बस, फुटलाय. हां त्याला असा पकड, तिथे पकडायचं केसर. हां, आणि ओपन करायचं त्याला. हां
पहिलं वाक्य बरोबर निघालं, आत्ताचं बरोबर
हां ठीक आहे.
काय झालं?
<laughs> हम्म.
याच्यामध्ये ते हे असतात ना कोंबडीची पिल्लं.
काय कोंबड्याची पिल्लं ह्याच्यात नसतात तर. <laughs> हां पकड आणि हे कर. गुड.
मी असं बघितलं की एका अंड्यामध्ये दहा निघतात.
नाही <laughs> ते काय पण ऐकतेस.
नाही बघितलं.
अच्छा एक काम कर, पहिल्यांदा हँडवॉश करून घे पटकन.
हा,
हँडवॉश कर.
हे असं खावंच वाटतं तरी.
<laughs> हां पहिला आधी हे ढवळून घे. चांगलं शेकला का कांदा? शेकत आलाय ना? काय करूया, टोमॅटो टाकूया? टोमॅटो टाकून बनवूया की असंच कांदाच टाकून बनवूया?
असंच सांगत असं
टोमॅटो टाकलेलं नाही आवडत तुला?
म्हणजे असं भाजीमध्ये ठीक आहे, पण ह्याच्यामध्ये असं टोमॅटो सूट नाही होत.
आवडत नाही तुला?
हं.
<laughs> ठीक आहे मग,
असं
ठीक आहे. आता त्याच्यामध्ये मीठ टाकून घे.
थांब थोडंसं आहे अजून काम.
ते एकदम पण करपवायचं नाही आपल्याला कांदा केसर. ठीक आहे, मीठ टाकून घे. मीठ काढ आणि
मी थोडंसं
कांद्यामध्ये.
किती टाकू?
हां, पूर्ण फुल चमचा भरून घे. तर आता हे चार अंड्यांचं बनवतोय ना आपण.
बस.
बघू. हां, टाक टाक पूर्ण टाक तेवढं. हां, कारण आता आपण जास्त अंड्यांचं बनवतोय ना, म्हणून पूर्ण घेतलं आपण तेवढं.
आम्ही
टाक आता.
माझा दिवस झाला मसाला नको.
का मसाला नको? काय सगळं?
तो माझ माझ्या ते तिखट असते ना.
अरे पण ठीक आहे, कमी तिखट बनव, पण मसाला टाकायला पाहिजे. बुर्जीमध्ये मसाला पाहिजे, मसाला नाही तर मग मिरची टाकायची. मिरची पण टाकून बनवू शकतो, पण ती आधी टाकायला पाहिजे होती. हा टाक एक चमचा पूर्ण. बघू किती घेतला. हे बघ केवढूसा मसाला घेते. अगं एक चमचा घे, चार अंड्यांची बुर्जी आहे, जरा तरी तिखट लागायला पाहिजे की नाही ती. हां टाक तेवढा.
मेल घेते.
खूपच कमी मसाला आहे केसर.
आपण कमी मसाला खाणार आहे.
मला तिखट बिलकुलच लागणार नाही एवढूसा टाकलास तर. अजून थोडा टाक ना, थोडा टाक ना.
बस यार, मला तिखट लागते तर तरी काय घ्या.
चार चार अंडी आहेत, थोडा तरी तिखट पाहिजे ना ग पणा.
म्हणजे अजून एक घ्यावं लागेल.
नाही काय वेळ लागलाय का तुला?
बरं आता एवढं.
हां बस, thank you. दे दे माझ्याकडे मसाला. ढवळून घ्या आता चांगला. काय गॅसला बारीक कर, गॅसला बारीक कर. तर आता कांदा हे झालाय, चांगलाच भाजलाय. तर मीठ टाकला, मसाला टाकला, कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, बस. एक कमी साहित्यामध्ये बुर्जी आहे. हां हां, तर आता अंडं टाकून घे चल त्याच्यामध्ये.
आणि अंडा.
ते आपण टाकलंय ना, फोडून ठेवलेलं आहे ना, ते अंडे टाक त्याच्यावर, त्याने पटापट ढवळायला लागा. ढवळ ढवळ पटापट ढवळ. आणि गॅस बारीक कर. <coughs> खोकला आला. <coughs> पूर्ण बारीक केला ना गॅस. चांगलं ढवळून घे आता. हा तेवढा वरती का किती? <laughs> अच्छा हाईटमुळे.
हो बरोबर.
फटाफट फटाफट ढवळ, टर्न टर्न कर असं बुर्जीला त्या. हा असं असं सगळीकडून असं एकत्र करत जातो ना आपण, तसं एकत्र करत जा त्याला पहिला आधी. हा बरोबर. हा कर टर्न. हा
वाढायचं तुला,
मला खोकलायला लागला मसाल्याचा.
वाढायचं तुला, बनवलं मी आहे, तुला वाढायचं.
हो हो मी वाढेन. आता हे बुर्जी आहे ना, त्याच्यामुळे एक मिनिट हा ना, असं असं करे बघ असं, कारण ते बुर्जी आहे ना त्याला थोडंसं ना हे करायचं, काय म्हणतात स्मॅश करायचं असतं जरा,
चार
फोडायचं फोडायचं असतं बुर्जीला. <laughs>
आईला सांगू नका तुम्ही आमची मिरची बनवली.
काय आता मग व्हिडिओ कोण बघणार?
अरे त्याला व्हिडिओ बघते.
<laughs> व्हिडिओ तर बघणार ना आई.
पण अशी कशीच नाही बघत व्हिडिओ त्यांची.
का कशीच नाही बघत?
मला नाही माहिती काय
का ती बोलली असं व्हिडिओ नाही बघत ती?
नाही मला
मग तुला काय माहिती, बघेल ती पण.
माझा आवाज आहे.
ठीक आहे, आता टर्न कर, टर्न कर, टर्न कर बुर्जीला.
आम्हाला
हां बस आता टर्न कर. हां हो हो थक गई लडकी, थक गई. <laughs> ओ हो बुर्जी बनवली मुलीने माझ्या, थकली बिचारी, घामाघूम झाली आहे नुसती ना. <laughs>
बघायला जरा इझी आहे.
हा ना, खायला खायला इझी आहे ना.
तसं तर मला जरा वाटते त्याचं मला पण ऑलरेडी माहिती.
<laughs> काय बनवायला हार्ड असतं ते.
हा, कारण की एकदा मी तिथे सोलत होती ना, तेव्हा मला लय हार्ड पडलं, भारी पडलं.
हम्म <laughs> ठीक आहे, झाली आता, कर गॅस बंद आता.
थांब जरा.
झाली झाली आता कर बंद गॅस. Very good.
आता तू वाढ.
हां वाढते मी चल. आता आम्ही बसलेलो आहोत नाश्ता करायला. आता केसर तुम्हाला खाऊन दाखवेल. केसरनेच बनवलेला नाश्ता आहे. मी पण का बघते. मी बुर्जी घेतली आहे, बुर्जी आणि चपाती. मला ऑमलेट तेवढं नाही आवडत, त्यामुळे केसरने घेतलं ऑमलेट, बुर्जी आणि चपाती. खूप जास्त टेस्टी झालं आहे बरं का, <laughs> कारण तिने बनवलं ना, खूप जास्त टेस्टी झालंय. <laughs> मी आता खाऊन बघते बुर्जी. आता बुर्जी खाल्ली तुझं, ऑमलेट नाही खाल्लं तुझं.
हम्म. एकदम भारी बनवलं, एकदम भारी. खूपच टेस्टी झालेला आहे. केसरच्या हाताची चव ऑमलेटला लागलेली आहे, त्याच्यामुळे खूपच टेस्टी झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आम्ही जो सकाळचा नाश्ता बनवला आणि तो स्पेशली केसरने बनवला, आम्ही केसरला ॲप्रिशिएट करा. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.